नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. नोव्हेंबर महिन्यातील हा तिसरा शनिवार विशेष शेर सादरीकरणाचा हा उपक्रम. परिवारातील कोणत्याही पाच गझलकार गझलकारा यांचे निवडक पाच शेर मी आज सादर करते आहे. पण तत्पूर्वी gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे व माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज प्रत्येकाचे एक एक याप्रमाणे पाच शेर सादर करते आहे. ऐकूया. पहिला शेर आहे परिवारातील सदस्या स्मिताताई शिंदे यांचा. वृत्त आहे आनंद कंद. त्या म्हणतात, बघूया. जगणेच माणसाचे जेथे निषिद्ध होते, जगणेच माणसाचे जेथे निषिद्ध होते, अधिकार मानवाचा मिळण्यास युद्ध होते, अधिकार मानवाचा मिळण्यास युद्ध होते. स्मिताताईंनी सामाजिक समस्येवर छान प्रखर प्रकाश टाकलेला आहे. दुसरा शेर आहे परिवारातील सदस्या स्वरदाताई गोडबोले यांचा. वृत्त आहे वनहरिणी. काय म्हणतात बघूया. सत्य कधी ना मागे लपते, सत्य कधी ना मागे लपते, फार काळ बघ दांभिकतेच्या. सत्य कधी ना मागे लपते, फार काळ बघ दांभिकतेच्या, गळून पडला आज मुखवटा, खरा चेहरा समोर आला. गळून पडला आज मुखवटा, खरा चेहरा समोर आला. बरोबर आहे स्वरदाताई, अखेर सत्यमेव जयते म्हणतात ते उगीच नाही. तिसरा शेर आहे परिवारातीलच एक सदस्या कुमुदिनीताई मधाळे यांचा वनहरणी वृत्तातील हा शेर बघूया. त्या काय म्हणतात? हयातीतल्या जगण्याची वारी अवघड चालत आहे, हयातीतल्या जगण्याची वारी अवघड चालत आहे, नात्यांची अन कर्तव्याची, नात्यांची अन कर्तव्याची पेलत कावड चालत आहे, नात्यांची अन कर्तव्यांची पेलत कावड चालत आहे. कुमुदिनीताई अगदी बरोबर आहे. मानवी जीवन संघर्षमय आहे. प्रतिक्षणाला अडथळे आहेत, संकटे आहेत, पण त्यांनाही तोंड देत आपण आयुष्य पुढे चालत आहात. एक आशावादी दृष्टिकोन आपण या शेरातून सादर केला आहे. धन्यवाद.
पुढचा शेर आहे सविताताई म्हात्रे यांचा. वृत्त आहे आनंद कंदच. त्या काय म्हणतात? ही जात माणसाची थांबायचे कळेना, ही जात माणसाची थांबायचे कळेना, तो प्राण गुंतलेला जातो क्षणात येथे. वा, अगदी मानवी स्वभावावर यांनी इथं दिग्दर्शन केलेले आहे की हा जगण्याची ओढ माणसाला किती असते याच्यातून त्यांनी दाखवलेलं आहे की आपण कुठं थांबलं पाहिजे हेच माणसाला आज कळत नाही आहे. तो सतत धावा धाव धावा धाव करत राहतो. असो, शेवटचा शेर आहे आपल्या ॲडमिन हसतमुख गझलकारा आसावरीताई यांचा हा शेर आहे. वृत्त आहे पुन्हा आनंद कंदच. बघूया. निखळून खांब पडले झाल्यात जीर्ण भिंती, निखळून खांब पडले झाल्यात जीर्ण भिंती, गेलाय त्यामुळे तर मोडीत एक वाडा. वा, अप्रतिम शेर. पुन्हा ऐकूया. निखळून खांब पडले झाल्यात जीर्ण भिंती, गेलाय त्यामुळे तर मोडीत एक वाडा. सर्व घर, कुटुंब, वाडा भिंतीवर आधारलेला असतो आणि तेच जर गळून पडले, मोडून पडले तर घर उद्ध्वस्त व्हायला काहीच वेळ लागत नाही. हे चित्र, वास्तव चित्र आसावरी त्यांनी खूप सुंदर शब्दात मांडलेले आहे. चारही पाचही शेर जे मला भावले ते मी आज सादर केले. धन्यवाद.